दिवाळी निमित्त लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण दिवाळी झाल्यानंतर आपण कुठलं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतो हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे पण त्यांना समजत नाही की दिवाळी संपली आहे म्हणजे की सीझन संपला का? बिलकुल नाही. तसं बिलकुल तुमच्या मनात हा प्रश्न येऊ नका देऊ, कारण की दिवाळीनंतर अजून मोठा सीझन येतो, तो म्हणजे की लग्नाचा सीझन. तर लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त एकच कलेक्शन जास्त महिला डिमांड करत असतात. ते नक्की तुमच्या लक्षात आलं असेल की मी कुठल्या कलेक्शनची गोष्ट करत आहे. तर चला आपण बघूया. या ठिकाणी फक्त 680च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. 680 मध्ये इथून घेऊन जा आणि विका तुम्ही 2000 3000 पर्यंत. असं कुठलं कलेक्शन आहे जे Ajmera Fashion तुम्हाला 680च्या रेंज मध्ये देणार आहे. तर हेच ते कलेक्शन आहे मंडळी, जे तुम्ही या ठिकाणी 680च्या रेंजच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्ही कलेक्शन परचेस करू शकता आणि 1500, 1800, 2000 पर्यंत सेल करू शकता. पहिलं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलर आहे आणि त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं जे कलेक्शन आहे म्हणजे की धाग्याचं प्रॉपर या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. आणि इथे कसं आहे ना, हे कलेक्शन खूपच स्वस्तामध्ये मिळतात, म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर मदत करेल बिझनेस वाढवण्यात. यामध्ये can can पण आहे आणि प्रॉपर घेरा जो आहे मोठा येऊन जाणार आहे. हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. म्हणजे की बऱ्याच लोकांना शंका येते की दिवाळी संपली म्हणजे की बिझनेस आपला तिथे थांबला का, किंवा बिझनेस आपण नाही करू शकत का? तर हा प्रश्न तुमच्या मनात अजिबात येऊ नका देऊ, कारण दिवाळीनंतर अजून मोठे सीझन चालू होतात, ते म्हणजे की लग्नाचे. आपल्या जवळजवळ 6-7 महिने लग्नांचा जो पिरियड्स असतो त्यामध्ये तुम्ही आपला व्यवसाय वाढवू शकता आणि जर स्टार्टअप केलं तर तुम्ही कस्टमर जुडवू शकता. त्यानंतर दुसरं कलेक्शन आहे, त्यामध्ये खूप सुंदर पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे जे लेहंग्याचं कॉम्बिनेशन आहे हे मिळून जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डार्क मध्ये धाग्याचं काम मिळून जाणार आहे आणि त्यातल्या त्यात त्यामध्ये सिक्वेन्सचं लाइनिंग मिळालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या बिझनेससाठी खूप जास्त पैसे गुंतवावे लागतात का, म्हणजे की जसं लेहेंगा असेल तर त्यामध्ये फक्त 680 चेच लेहेंगे ठेवायचे का? बिलकुल नाही. तर 680 आहे, त्यानंतर 700 आहे, 800 आहे, 1000 आहे, 2000 आहे आणि 2000 पासून तुम्हाला ब्रायडलचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. महत्वाची ही तुमच्यासाठी गोष्ट आहे, कारण कसं असतं ना, हा व्यवसाय जर स्टार्ट केला तर तुम्ही जेवढे पैसे गुंतवणार जास्तीत जास्त तेवढं तुमच्यासाठी फायदा आहे. भले Ajmera Fashion सांगतो तुम्हाला की 25,000 व्यवसाय स्टार्ट होतो, पण एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही 25,000 गुंतवले तर त्यामध्ये फक्त 680 किंवा 700 रुपयाच्या रेंजचे लेहेंगे तुम्हाला मिळतील. असं म्हणत नाही की मी तुम्हाला की तुम्ही एवढेच कलेक्शन घेऊन जा म्हणून. कलेक्शन असं आहे की व्यवसायात आपण जेवढे पैसे गुंतवले किंवा व्यवसायामध्ये आपण जेवढे पैसे लावले तेवढे त्याच्यापेक्षा डबल आपल्याकडे पैसे येत असतात, कारण ग्राहकी वाढते आणि त्यानंतर ग्राहकांची डिमांड सुद्धा तेवढी वाढत असते. इथे मी तुम्हाला रॅन्डमली जे कलेक्शन दाखवत आहे ना ते पण खूप सुंदर आहे आणि हा बिझनेस इतका बेस्ट आहे की तुम्ही रेंटलचा सुद्धा बिझनेस करू शकता. म्हणजे विकण्यासाठी पण हवं असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही बाकीचे लेहेंगे जे आहे ऑप्शनला ठेवा, ते तुम्ही रेंटलने द्या. कारण की असं असतं ना, जो बिझनेस आहे यामध्ये ग्रो करायला जास्त मदत होत असते. रेंटलचा बिझनेस आपण स्टार्ट केला तर त्यामध्ये आपल्याला मदत होते बिझनेस वाढवण्यामध्ये, म्हणजे की ग्राहक पण आपले वाढतात आणि आपला बिझनेस पण पुढे चालत जातो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, मेहंदी कलर मध्ये आपण म्हणू शकतो आणि यामध्ये पूर्ण जे आहे स्टोन वर्क आहे आणि थ्रेड वर्कचं यामध्ये काम मिळून जाणार आहे. कलेक्शन जे पण मी तुम्हाला दाखवत आहे त्यांची जर तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे असेल, म्हणजे की प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालतो त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण की प्रत्येक लेहंग्याची किंवा प्रत्येक प्रॉडक्टची आम्ही कुठल्याच व्हिडिओमध्ये किंवा रीलमध्ये आम्ही तुम्हाला प्राइस नाही सांगत. तुम्हाला कॉल करायचा असतो जो स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर. इथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरगच्च तुम्हाला लेहंग्याचं कलेक्शन मिळत असतं. 680च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये लेहंगे मिळतात आणि ब्रायडल तुम्हाला 2000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ आवडलाच असेल, कारण दिवाळीनंतर कुठलं कलेक्शन ठेवायचं किंवा कुठल्या कलेक्शन ठेवून आम्ही आमचा व्यवसाय स्टार्ट करू शकतो, तर नक्कीच तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.